तर नमस्कार मंडळी, आत्ता मी निघालो आहे महाबळेश्वरला आणि इथं बघायचं आहे आर्यननं आज मागची सीट घेतली, कारण आज त्याला सुट्टी होती आणि लवकर उठावं लागलंय, <laughs> त्यामुळं सनाट झोपी गेलेला आहे तो.
5च मिनिटं झालं निघून.
आणि <laughs> आम्ही सकाळी पेट्रोल भरलं आणि निघालोय. आता एक 10 मिनिटात झोपी गेलाय तो, म्हणजे बघा आम्ही किती लवकर उठला असेल तो. <laughs> तर चला, महाबळेश्वरला जाण्याचं 2-3 कारण आहेत, तर ती आपण पुढे गेल्यावर डिस्कस करूच. बघत राहा तुम्ही व्हिडिओ. भारी फडकवलाय झेंडावर. बिट वाईज बिट वाईज नाही नाही, ते हे ऑफिसेस आहेत, IT company वगैरे असेल ते.
काय ते हॉटेल आहे का?
झेंडा फडकतोय आपल्या भारताचा इथं. आणि आता टनेलमध्ये जाणार आहे आपण, मस्तपैकी टनेलमध्ये जाणार आहोत. काय वातावरण झालंय बघ, कसलं दिसतंय, खतरनाक दिसतंय ना?
हा
<laughs>
हा, खूपच खतरनाक दिसतंय वातावरण.
हा ना, जबरदस्त दिसतंय, जबरदस्त.
हा,
चलो टनेल में.
आणि हे बघा, इकडूनच केवढी गर्दी आहे आणि हे सगळे आता जाणार आहेत आपल्यासोबत घाटात, त्यामुळे तुम्ही विचार करा.
हा खेड शिवापूरचा टोल नाका आहे.
हा,
तुला दिसायच कधी
हे बघा फ्लॅग आपला इंडियाचा. तर आता घाट आलाय आणि हे बघा इकडं सायकलर्स आहेत.
सायकल नाही गर्दी एवढी घाटात, मला वाटलं होतं गर्दी असेल.
हा, आणि हे बघा किती असं वळण आहे, वळण. अरे बघा, तुम्ही बघू शकता कसलं डेंजर वळण आहे.
डोंगर बघ कसला आहे,
पूर्ण असं एवढा मोठा डोंगर आहे. हे बघा हा,
काय भारी बनवलाय हॉटेल आहे.
बघा हा.
प्रतापगड सहकारी साखर कारखान्यावरती आलोय आपण आता. प्रतापगड सहकारी साखर कारखाना महाबळेश्वरला जाताना लागतोय हा कारखाना. <laughs> भारी आहे का नाही?
हा, ते पुढचं प्रतापगड आहे.
नाही नाही रे, नाव दिले फक्त त्याला.
मग
दरे गाव हे बघ, <laughs> मुख्यमंत्र्यांचं गाव.
दरेगाव.
हा, त्या गावावरून जाणार आहे आता आपण.
हा का? कशाचं गाव?
मुख्यमंत्र्याचं एकनाथ शिंदे साहेबांचं गाव.
हा का?
हा, जसं जवळ जाईल तसं तसं आता घाट सेक्शन चालू झालेला आहे महाबळेश्वरच्या जवळ. महाराष्ट्रातील प्रसिद्ध असं एक थंड हवेचं ठिकाण आणि त्याच्या जवळजवळ चाललेलो आहे आपण.
आणि तिथली फेमस स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी फेमस आहे, तिथंच फक्त पिकवली जाते स्ट्रॉबेरी.
हा, स्पेशल आपण त्यासाठी चाललोय स्ट्रॉबेरी.
हा ना, खतरनाक असा काय दिसतंय. थांबूया काय जरा. लय गारवार आहे.
हा
हा medha गाव आहे वाटतं खाली. आणि ते पाणी बघ, पाणी हे अख्खं पाणी. डॅम आहे वाटतं कोणता तर, डॅम आहे, नदी आहे. हे काय नदी आहे, इथं पूल बी दिसतोय. तळ नाही रे, डॅम आहे, हे नदी आहे.
हा का?
हा नदी आहे. खतरनाक दिसते, खतरनाक व्ह्यू, जबरदस्त व्ह्यू. <laughs> पुढच्या गाडीतनं ते पोरग बाहेर आले सनरूफ मधून. भारी लोकेशन आहे. जवळजवळ पोहोचत आलोय आपण आता महाबळेश्वरमध्ये. 20 किलोमीटर राहिलंय.
आणि हा, 18.
18 किलोमीटर आहे.
हा.
अच्छा, म्हणजे आलोच न काय.
हा.
तर बघूया आता वातावरण काय आहे महाबळेश्वरचं. घाट रस्ता चालू आहे, घाट रस्ता, आणि भारी वातावरणात चाललोय. लाल लाल माती चालू झाली इकडं.
हा.
<laughs>
आणि तुम्हाला महाबळेश्वर मध्ये तुम्हाला एक नोटीस होईल की ना, ते जे हॉटेल आहेत ते सगळे म्हणजे असे लाल हे आहेत.
चिऱ्याच्या दगडात बनवलेले.
हा.
महाबळेश्वर दृष्टीपथात आलंय ते बघ तिथं. <laughs>
<laughs>
जवळपास आलोय आपण महाबळेश्वरच्या आणि बघायचं आहे आता. केवढा रस्ता आहे, केवढा रस्ता आहे.
थार आली पुढं.
गुजरातची थार आहे, गुजरात.
तुम्हाला कसं कळालं?
जेव्हा रस्ता चांगला असतो त्यावेळेस प्रवास करायलाही खूप मजा येते. आणि आम्ही आता महाबळेश्वरला निघालो आहे, तर इथं medha मार्गे जो रस्ता आहे तर अगदी झाडीतून जाणारा हा रस्ता आहे. आम्ही pasarani ghat घेतला नाही, त्या घाटात गर्दी असेल म्हणून medha मार्गे चाललो आहे आणि काहीच गर्दी नाही आहे या रस्त्यावरून. आणि दोन्ही बाजूनी रस्त्याच्या असे झाडं आहेत आणि एवढं भारी वाटतंय. रस्ता थोडासा छोटा आहे पण मस्त वाटतंय प्रवास करताना. हिरवंगार अगदी जंगल आहे आणि त्याच्यातून आपण चाललोय. जबरदस्त फिलिंग आहे, जबरदस्त, खूप भारी वाटतंय. तर रस्ता चांगला असेल तर प्रवास करायला मजा येते, जबरदस्त वाटतं, खतरनाक खतरनाक नजारा आहे, खतरनाक. महाबळेश्वर पोलीस स्टेशन हद्द सुरू. आभारी आहोत सार्वजनिक बांधकाम विभाग.
मम्मा, mahabaleshwar तीन शब्दांनी बनते. महा म्हणजे पॉवरफुल.
मोठा,
महा का
महा म्हणजे मोठा,
महा बले म्हणजे बलवान, बलवान, शक्तिशाली, शक्तिशाली.
शक्तिशाली, ईश्वर म्हणजे देव, ईश्वर,
ईश्वर, महाबळेश्वर.
मोठा शक्तिशाली देव.
म्हणजे mahabaleshwar.
किती kilometre आहे अरे?
mahabaleshwar 11.
11 किलोमीटर आहे का? तरी बी अजून वैभव मोठा आहे. लय घाट भारी आहे, तिकडच्या पेक्षा लय चांगला घाट आहे हा.
पूर्ण रस्त्याच्या बाजूने
झाडे रस्त्याने
झाडे
झाडे, हा ना, लयच भारी.
बघ यायला.
<laughs> मध्ये मध्ये कसलं भारी आहे ना, मधून सगळं.
फोनमध्ये नाही असं फील करता येत, फक्त व्हिडिओ करू शकतोय आपण.
हा.
फोनमध्ये फक्त व्हिडिओ करू शकतोय, हे असं बघणं वेगळंच.
हा.